कोंबडीचे आरोग्य टिकवण्यासाठी हा व्हिडिओ जर आपणास आवडल्यास किंवा अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. कोंबड्यांचे आरोग्य टिकवण्यासाठी तज्ज्ञांनी काही महत्त्वपूर्ण सूचना दिल्या आहेत. या सूचनांचा अवलंब केल्यास आपल्या कोंबड्या निरोगी राहतील आणि त्यांची उत्पादन क्षमताही वाढेल. कोंबडीचे आरोग्य टिकवण्यासाठी पुढील काही महत्त्वाच्या गोष्टी पहा. नंबर 1 आहे निवासस्थानची स्वच्छता. कोंबड्यांचे निवासस्थान स्वच्छ ठेवणे अत्यंत आवश्यक आहे. नियमित त्यांच्या घरांची साफसफाई करणे, कोंबड्यांच्या विष्ठेचे योग्य व्यवस्थापन करणे आणि वातावरणातील आर्द्रता कमी ठेवणे गरजेचे आहे. मूलमूत्र व्यवस्थापन. कोंबड्यांच्या घरातील मलमूत्र नियमितपणे काढून टाका. यामुळे वातावरण स्वच्छ राहते आणि रोगांची शक्यता कमी होते. निवासस्थानची हवा खेळती ठेवणे. कोंबड्यांच्या घरातील हवा शुद्ध ठेवणे आवश्यक आहे. यामुळे त्यांना श्वसनाचे आजार होण्याची शक्यता कमी होते. आर्द्रता नियंत्रण. घरातील आर्द्रता कमी ठेवण्यासाठी व्हेंटिलेशन व्यवस्था योग्य प्रकारे असावी. आहार. कोंबड्यांच्या आहारामध्ये पोषक तत्वांचा समावेश असावा. यामुळे त्याचे आरोग्य चांगले राहते आणि त्यांची अंडी उत्पादन क्षमताही वाढते. संतुलित आहार. कोंबड्यांना संतुलित आहार देणे आवश्यक आहे. यात प्रथिने, कार्बोहायड्रेट्स, व्हिटॅमिन्स, खनिजे यांचा समावेश असावा. ताजे अन्न आणि पाणी. कोंबड्यांना ताजे अन्न आणि स्वच्छ पाणी देणे अत्यंत आवश्यक आहे. दूषित पाणी आणि अन्नामुळे कोंबड्यांचा आजार होण्याची शक्यता वाढते. आहाराचे प्रकार. कोंबड्यांच्या आहारामध्ये विविधता असावी. विविध धान्ये, पालेभाज्या आणि फळे यांचा समावेश करावा.
नंबर 3, प्रतिबंधात्मक उपाय. कोंबड्यांचे आरोग्य राखण्यासाठी काही प्रतिबंधात्मक उपाययोजना करणे आवश्यक आहे. लसीकरण. कोंबड्यांना नियमितपणे लसीकरण करणे आवश्यक आहे. यामुळे त्यांना विविध रोगांपासून संरक्षण मिळते. नियमित आरोग्य तपासणी. कोंबड्यांची नियमित आरोग्य तपासणी करणे आवश्यक आहे. यामुळे आजाराची लक्षणे त्वरित ओळखता येतात आणि योग्य उपचारही करता येतात. परजीवी नियंत्रण. कोंबड्यांना परजीवापासून दूर ठेवण्यासाठी त्यांच्या निवासस्थानाची नियमित कीटकनाशक औषधाने फवारणी करावी. मानसिक स्वास्थ्य. कोंबड्यांचे मानसिक स्वास्थ्यही तितकेच महत्त्वाचे आहे. त्यांच्या मानसिक आरोग्याची काळजी घेतल्यास ते निरोगी राहतात. विहार आणि खेळ. कोंबड्यांना विहार करण्यासाठी पुरेशी जागा द्यावी. त्यांना खेळण्यासाठी विविध साधने पुरवावीत. सामाजिक वातावरण. कोंबड्यांना सामाजिक वातावरण मिळणे आवश्यक आहे. त्यांना एकत्रित ठेवून त्यांची सामाजिक क्रिया वाढवावी. संगीत. काही अभ्यासांनी दर्शविले आहे की संगीताने कोंबड्याचे मानसिक स्वास्थ्य सुधारते. रोगांवरील उपचार. कोंबड्यांना रोग झाल्यास त्वरित योग्य उपचार करणे आवश्यक आहे. तज्ज्ञांचा सल्ला. कोंबड्यांना रोग झाल्यास त्वरित तज्ज्ञांचा सल्ला घ्या. औषधोपचार. तज्ज्ञांच्या सल्ल्याने योग्य औषधोपचार करावेत. आजाराचा प्रसार रोखणे. रोगाचा प्रसार रोखण्यासाठी आजारी कोंबड्यांना इतरांपासून दूर ठेवावे. कोंबडीच्या आरोग्य टिकवण्यासाठी या सर्व उपाययोजना केल्यास आपल्या कोंबड्या निरोगी राहतील आणि त्यांची उत्पादन क्षमता नक्कीच वाढेल. हातमोजे वापरण्याचे शेतकऱ्यांसाठी पुढीलप्रमाणे फायदे. कापसाचे हातमोजे वापरल्यामुळे हातांना काटे, धारदार वस्तू आणि विषारी रसायनापासून संरक्षण मिळते. हातमोजे वापरल्यामुळे हातांच्या त्वचेला हात शीतल राहतात आणि उन्हाच्या तडाख्यापासून संरक्षण मिळते. हातमोजे घालून काम केल्याने हातांना कमी त्रास होतो, यामुळे कामाची क्षमता वाढते. कापसाचे हातमोजे वापरून शेतकरी आपले हात सुरक्षित आणि निरोगी ठेवू शकतात, ज्यामुळे त्यांच्या कामाची उत्पादकता वाढते आणि आरोग्याचे संरक्षणही होते.